टीम बनाने के लिए ताकद नहीं, नियत चाहिए, हा डायलॉग आहे शाहरुख खानच्या चक दे इंडिया सिनेमामधला. आणि नेमकी हीच नियत भारतीय महिला संघाने दाखवून दिली आहे. दक्षिण आफ्रिकेवर बावन्न धावांनी दणदणीत विजय मिळवत महिला टीम इंडियाने पहिल्यांदाच विश्वचषक जिंकलाय. दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा मध्ये अंतिम फेरीत स्वप्न निसटलं खरं, पण यावेळी नाही. यावेळी भारत थांबला नाही. मुझे स्टेट्स के नाम ना सुनाई देते हैं ना दिखाई देते हैं, सिर्फ एक मुल्क का नाम सुनाई देता है, इंडिया. आणि आज त्या इंडियाने इतिहास लिहिलाय, जिथे मैदानावर राज्य, प्रांत, विभाग, घर, जर्सी नंबर हे सगळं बाजूला पडलं, तिथे फक्त देशाचं नाव, ध्वजाचं वजन आणि इतिहास घडवण्याची संधी होती. आणि त्या संधीला पकडत भारतीय महिला संघाने दक्षिण आफ्रिकेवर बावन्न धावांनी विजय मिळवून पहिला वहिला महिला विश्वचषक जिंकलाय आणि भारत विश्वविजेता ठरला. हरमनप्रीत कौर, स्मृती मानधना, शफाली वर्मा, दीप्ती शर्मा आणि जेमिमाह रॉड्रिग्स यांच्या खेळाची सध्या देशभरात चर्चा सुरू आहे. मात्र या यशामागचा शांत, संयमी आणि खरा नायक म्हणजे संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार. अमोल मुजुमदार हे भारतीय देशांतर्गत क्रिकेटमधील एक दिग्गज नाव. त्यांनी एकशे एकाहत्तर प्रथम श्रेणी सामने खेळून अठ्ठेचाळीस पूर्णांक तेराच्या सरासरीने अकरा हजार एकशे सदुसष्ट धावा केल्या. त्यांच्या नावावर तीस शतके आणि साठ अर्धशतके नोंद आहेत. मात्र सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, राहुल द्रविड आणि व्ही व्ही एस लक्ष्मण यांसारख्या दिग्गजांचा काळ असल्यामुळे त्यांच्या चमकदार कामगिरी असूनही त्यांना भारताच्या राष्ट्रीय संघात स्थान मिळालं नाही. खेळातून दोन हजार चौदा मध्ये निवृत्तीनंतर त्यांच्या आयुष्यातील नशिबाचा टर्निंग पॉइंट ठरला ते म्हणजे कोचिंग. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी भारतीय महिला संघाचे मुख्य प्रशिक्षकपद स्वीकारले आणि दोन हजार पंचवीस विश्वचषकासाठी संघ तयार करण्याला सुरुवात केली. आज महिला क्रिकेट संघाने जे विश्वविजेतेपद जिंकलं आहे त्याचा पाया, विचार, तयारी आणि विश्वास मुजुमदार यांच्या कोचिंगमध्ये होता. या विजयाच्या क्षणी कर्णधार हरमनप्रीत कौरने अमोल मुजुमदार यांच्या पायाला स्पर्श करून दाखवलेला त्यांच्याप्रती आदर हे या यशातील त्यांचे स्थान आणि महत्त्व स्पष्टपणे सांगते. भारतीय महिला संघाचा हा विजय फक्त एक सामना नव्हता, हा होता संघर्ष, संयम, सातत्य आणि स्वतःवरच्या विश्वासाचा विजय. ज्याला कधी भारतीय पुरुष संघात खेळण्याची संधीच मिळाली नाही, त्याच व्यक्तीने आज महिला संघाला विश्वविजेतेपद जिंकून दिलंय. अमोल मुजुमदार यांचं शांत नेतृत्व, खेळाडूंची एकजूट आणि संघर्षातून उभी राहण्याची ताकद यांनी मिळून भारतीय क्रिकेटमध्ये इतिहास रचलाय.
म्हणतात ना, गुरु चांगला असेल तर विद्यार्थी फक्त खेळत नाहीत, इतिहास घडवतो. आज भारताचा तिरंगा जगाच्या शिखरावर फडकला आहे आणि संपूर्ण देश अभिमानाने म्हणतोय, "This is our India, our champions."